निष्काम कर्मयोगी परमपूज्य जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी मौनगिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या ओझर येथील देवभूमी जनशांती धाम येथे भौमप्रदोष निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आणि भगवान बाणेश्वरांची मुकुट मिरवणूक भक्तिमय वातावरणात पार पडली. या कार्यक्रमाची सुरुवात ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात महाभिषेक आणि पूजनाने झाली. भगवान बाणेश्वराचे अभिषेक पूजन करण्यात आले. त्यानंतर जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन, पाद्यपूजन भावपूर्ण वातावरणात पार पडले. मिरवणुकीदरम्यान भाविकांनी पुष्पवृष्टी, सडा मार्जन, रांगोळ्यांनी भव्य स्वागत केले. महिलांचा देखील उत्स्फूर्त सहभाग यावेळी दिसून आला. कार्यक्रमादरम्यान संत अतिथी ब्राह्मण पूजन पार पडले. याप्रसंगी आश्रमीय संत एकशे आठ स्वामी परमेश्वर गिरीजी महाराज, ओझर परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सत्संग, महाप्रसाद आणि महाआरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांनी निर्माण केलेल्या देवभूमी जनशांती धामात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.